आपल्याला माहित असतं खवा हे कोथलगिरीचा पेढा.
हे पहा, हे पॅकेज प्रामुख्याने इन्फ्रास्ट्रक्चरसाठी असेल.
मागच ठेवलेला
रस्ते वाहून गेले, पूल वाहून गेले, एखादं धरण फुटलं, एखादी शाळा तुटली, एखाद्या शाळेची बिल्डिंग पडली, या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी तो निधी असेल. परंतु अजून 2023 पासूनचा अतिवृष्टी असेल, गारपीट असेल, वादळ वारं असेल, याचा 13,000 कोटी रुपये सरकारकडे बाकी आहे अजून. आणि आता नव्यानं हे जे 6 लाख हेक्टरच्या वर नुकसान झालं त्याची मदत शेतकऱ्याला आवश्यक आहे. बाकी 31 हजारचं पॅकेज कोणासाठी, मुख्यमंत्र्यांनी जरा डिटेल द्यावं. शेतकऱ्याच्या खात्यात हेक्टरी 50,000 रुपये येणार आहे का ते आम्हाला सांगावं. पीक विम्याचं ट्रिगर रद्द केलं का ते आम्हाला सांगावं. आमचे गुरंढोरं वाहून गेले, घरंदारं पडले, ते उभा करून देणार आहे का ते सांगावं. याच मागण्या शेतकऱ्यांच्या. बाकी तुमचं 31,500 कोटीचं जे असेल पॅकेज आज सरकारच्या खिशात खडकू नाही आहे. एकीकडे कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतायत आणि तुम्ही 31,500 कोटीचं कुठून आणलं तुम्ही? मला वाटतं हे इन्फ्रास्ट्रक्चरसाठी त्यांनी नुसतं एस्टिमेट बनवलेलं असेल, याच्यातली रक्कम सरकारकडे नाही.
होती आणि आता 47,000 हेक्टरी केली आहे, तर ते पण पुरणारी नाही आहे.
हे पहा, 47,000 हायएस्ट आहे. तुम्ही मुद्दा समजून घ्या.
47,500.
47,500 हायएस्ट म्हणजे काय? एखाद्या शेतकऱ्याची 6 हेक्टर जमीन वाया हे गेली, समजा खरडून गेली. 6 हेक्टर म्हणजे किती होतं? जवळपास 15 एकर होती. 15 एकर असेल तुझी, नाही तर 10 एकर असेल, मदत 47,000 रुपयेच मिळणार आहे, याच्यावरती मदत मिळणार नाही. आणि एका शेतकऱ्याची जर एकरभर शेतकरी खरडून गेली, वाहून गेली, बनवायला 3-4 वर्ष लागतात आणि बनवायला 4-5 लाख रुपये खर्च येतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं शेतकऱ्यांचे हे देवेंद्र फडणवीसांना दुःख कळणार नाही. 47,000, 5,000 मिनिमम आणि हायेस्ट 47,000 आहे. हे स्पष्ट करा ना. समजा 2 हेक्टर जमीन खरडून गेली, 2 हेक्टर म्हणजे जवळपास 5 एकर, तर मिळणार आहे का? तर नाही मिळणार आहे. त्याच्यामुळं सरकार हे जे सांगतंय सरळ सरळ शेतकऱ्याची फसवणूक सरकार करतंय. आमची मागणी आहे, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे हेक्टरी 50,000 रुपये मिळाले पाहिजे. दुसरी मागणी आहे शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे. तिसरी मागणी आहे पीक विम्याचे जे ट्रिगर नव्यानं जे सुरुवातीचे होते ते शिथिल करून एकच ट्रिगर ठेवलेलं आहे, त्याच्याऐवजी पहिल्याचे ट्रिगर सगळे लागू करावे. आणि चौथी मागणी आहे घरं दारं गुरं ढोरं जे वाहून गेले त्याची आर्थिक मदत द्यावी. मला असं वाटतं ही कोणतीही मागणी या याच्यात पूर्ण झालेली नाही. शेतकऱ्याला डायरेक्ट मदतीची आवश्यकता आहे, 50,000 रुपये हेक्टरी मदतीची आवश्यकता आहे, कर्जमुक्तीची आवश्यकता आहे. ही काही घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली नाही.
PM आवास योजनेतून
संदर्भात उद्धव ठाकरे यांच्यावर पण टीका केलेली आहे की त्यांनी फुटकी कवडी दिली नाही, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आल्यावर त्यांनी पैसे दिले.
कशाची?
कर्जमाफीच्या संदर्भात.
कर्जमुक्तीचा निर्णय 2019ला उद्धवजीनं घेतला. 2020च्या मार्चपर्यंत 95% शेतकऱ्यांची कर्जमुक्ती एका थंबवर झालेली आहे. देवेंद्रजी फडणवीस साहेब, एका थंबवर तुमच्या काळाची कर्जमुक्ती झाली होती. त्याला दरवेळेस एक एक लिस्ट यायची, ग्रीन लिस्ट, 19 ग्रीन लिस्ट आल्या होत्या. आधी सगळे फॅमिली लोकांना दिवस दिवसभर बँकेत उभं राहावं लागायचं. उद्धवजींच्या काळात एका थंबवर 2 लाखाची कर्जमुक्ती झाली होती. एकनाथ शिंदे आल्यावर अजून जे 50,000 रुपये प्रोत्साहन भत्ता जो जाहीर झाला होता, उद्धवजींच्या काळात काही शेतकऱ्यांना दिला होता, तो यांनी देणार म्हणून घोषणा केली होती. ते 50,000 रुपये जे नियमित कर्ज फेड करतात ते सुद्धा या एकनाथ शिंदेच्या सरकारनं दिलेलं नाही. त्यामुळे देवेंद्रजी फडणवीसांना एकनाथ शिंदेचा पुळका येत असेल तर या एकनाथ शिंदेच्या काळातले अजूनही 13,000 कोटी रुपये बाकी शेतकऱ्यांचे.
दादा, वाहून.